बघू शकते नमस्कार शेतकरी मित्रांनो बघू शकता आज आपण घोडेगाव महेश बाजारात आलो शरमंडेरी फॉर्म वरती आलो आणि लाईव्ह शब्द चालू आहे बघू शकता selamat malam masih masih

शेवटची माहिती चर्मन डेरी फॉर्मची आता तर <laughs> नमस्कार चर्मन सर कुठून आले आहेत आज आपल्याकडे शेतकरी लातूरचे शेतकरी आहेत किती मशी खरेदी केल्या तिने मित्रांनो बघू शकता पाच म्हशी खरेदी केल्या आहेत व्हिडिओच्या माध्यमातून आत्ताच तुम्ही चौदा पाहिला तर मग डेअरी फार्मवरून पाच मशीनची विक्री झाली तर काय रेटनी झाली साहेब मित्रांनो तुम्ही म्हशी पाहा म्हशी एक नंबर क्वालिटीतले आहेत आणि एक मित्रांनो म्हशी बघा व्हिडिओच्या माध्यमातून म्हशी एक नंबर क्वालिटीच्या आहेत आणि एक पस्तीसच्या भावाने त्यांची विक्री झाली आता शेतकरी आले होते तर आता बाजार कसा चालू सध्या बाजार किंमत आहे आणि आज आमच्या गावामध्ये आज खाजगी जर दूध विकलं गेलं तर ऐंशी रुपयाने दूध विकल्या जात ऐंशी रुपयाचे मशीला तर आता चर्मन साहेब आपल्या डेअरी फार्मवर येणार जे शेतकरी आहेत तर त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही माझी शेतकऱ्यांना विनंती घेता नाही आहे ना सगळ्या गोष्टीची मशीदच्या मागचं मायांक छोटं पाहिजे मशीदची कोल्ड ड्रिंक पाहिजे आणि मशीद ची सड सडक तिथले तिथं व्यवस्थित पाहिजे आज शेतकरी इतक्या लांबून येतो आणि विश्वासाने येतो त्याचं त्याच्या विश्वासाला तणा न जाता म्हशी सगळ्या घर आणि मशीनाच्या कमीत मी चौदा लिटर दूध दिलं पाहिजे चौदा शेतकऱ्याला म्हैसर तर आपल्या डेअरी फार्मर काय काय गॅरंटी दिली जाईल गायशीला दुधाची अंगाची सडाची ही सर्व बोली करून आपण म्हशी देतो आणि आपली म्हशी आपलं वैशिष्ट्य आपली म्हशी जा तर बघू शकतो मित्रांनो अशा प्रकारे आता एकच म्हैस राहिली शिल्लक आता शेवटची म्हैस त्यांच्या डेरी फार्म वरती शिल्लक राहिली तुम्ही म्हैस बघू शकता जर तुम्हाला अजून म्हशी खरेदी करायचं असेल कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना आपला नमस्ते ब्याऐंशी जीरो आठ सत्तर अठ्ठेचाळीस अजून आता ही शेवटची म्हैस शिल्लक राहिली तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती हो कॉन्टॅक्ट करून येऊ शकता एकदम गरीब आहे आता टोटल विक्री झाली आहे मशीनची जर तुम्हाला अशा प्रकारे मशीन खरेदी करायची असतील मंडेरी पामरून तुम्ही नक्कीच येऊन खरेदी करू शकता आज आपलं महाराष्ट्रात नाव झालेलं आहे त्याच्यामुळे आपण कोणची कोणती देत नाही क्वालिटीच्याच म्हशी आपण देतो नाही